Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी पूनम. आपण पाहतात News 24 सह्याद्री. पाहूया दिवसभरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 24 हेडलाईन्समध्ये. एकनाथ शिंदेंची शिवसेना खरी, त्यांचंच व्हीप वैध, आमदारही पात्र. ऑनलाईन गल्ला घालणाऱ्या टोळींचा सायबर पोलिसांनी केला पर्दाफाश. राहुल नार्वेकर यांना सरकार वाचवायचं आहे, एकनाथ खडसे. धुळ्यात आदिवासी बांधवांच्या मागण्यासाठी राष्ट्रवादी मैदानात. राम मंदिर प्राणप्रतिष्ठेचे निमंत्रण काँग्रेसने नाकारले. जागा वाटपाआधी शिंदे यांच्या शिवसेनेची मराठवाड्यातील 4 लोकसभा मतदारसंघात तयारी सुरू. 3 एकरातील पपईवरील शेतकऱ्यांनी फिरवला ट्रॅक्टर, उत्पादन खर्च निघत नसल्याने घेतला निर्णय. अवकाळी पावसामुळे आंबा पिकाचे नुकसान, देवगडमध्ये भाजपचे निवेदनाद्वारे मागणी. मरणानंतरही सरेना भ्रष्ट व्यवस्थेचा प्रवास, सांगली जिल्ह्यात पोस्टमॉर्टमलाही लाचखोरीचा वास. पुण्यात पत्नीसह सासरच्या लोकांनी जबरदस्तीने तरुणाला पाजले विष, उपचारादरम्यान मृत्यू. धुळ्यातील राजकीय गोदामातील EVMची तोडफोड, बॅटऱ्या लंपास. धुळ्यात ट्रक चालकाचा चक्काजाम, पोलीस अधिकारी रेड्डी यांच्या मध्यस्थीनंतर ट्रक चालकांनी नरमाईची भूमिका. डोंबिवलीत दारू पित असताना खुर्चीला लागला धक्का, थेट गोळी झाडली, एक जण जखमी. कात्रज परिसरात दहशत पसरवणाऱ्या प्रवीण येनपुरे टोळीवर मोक्का. मनपाचे माजी सभापती रतनकुमार पंडागळेसह मुलावर प्राणघातक हल्ला. छगन भुजबळ ओबीसी आंदोलनात अडकल्याने दौऱ्यावर नाहीत, गिरीश महाजन यांचं विधान. 6 लाखांचा हार दिला नाही, संतप्त पत्नीने मारहाण करून नवऱ्याचा हात तोडला. नाशिकमध्ये 9वीच्या विद्यार्थ्याने राहत्या घरात घेतला कमरेच्या बेल्टने गळफास. प्राणघातक नायलॉन मांजाची फेसबुकवरील विक्री थांबवा, हायकोर्टाचा आदेश. शिंदेंना काढण्याचा ठाकरेंना कोणताही अधिकार नाही, राहुल नार्वेकरांचं निरीक्षण. कोपर खैरेसह घनसोलीमध्ये अतिक्रमणावर कारवाई. आचारसंहितेपूर्वी कामे पूर्ण करण्याचे निर्देश, जिल्हा परिषदेच्या बांधकाम विभागाची आढावा सभा.
नंदुरबार जिल्ह्यात आरोग्य यंत्रणेच्या ढिसाळ कारभाराने 6 महिन्यात 359 बालकांचा मृत्यू. सांगली जिल्हा नियोजनाच्या 471 कोटीच्या आराखड्यास मंजुरी. सह्याद्री टॉप 24 हेडलाईन्समध्ये आता वेळ झाली इथेच थांबण्याची, मात्र ताज्या घडामोडींसाठी तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication. शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.